हॅलो शंभू, हॅलो शंभू, हॅलो
<laughs> तर हर हर शंभू म्हणती ती. मित्रांनो, काल लय पाऊस पडला, काय सांगू नका, एवढा पाऊस पडला जेवढ्या आपल्याला पाहिजे होता त्याच्यापेक्षा पण जास्त पडला. आणि आपल्या गुराला नाही वैरण, म्हणून खाली बांधली ती गुरं आज तळ्यात बघा. मग सुटले ती का नाही ती बघायला जावं लागेल का नाही, लोकांची पीक आहे तिकडं. नाही मग मी चालली होती ही मागं हा बिगर चपली झाले पळत. हाय का बाई, कसं पळतंय, कुठं चाललो बाय आपण? लागलं का? लागलं पडलं बघा, राप दिसणं बरं नाही. गप थांब थांब इकडं बरं. लिकरू पडलं का नाही तसं करते ती. हाताला धर माझ्या. चाललं कुठं की मागं पळत सुटतं या. त्याला किती वेळा सांगितलं पळत जाऊ नको, गुडघ्याला लागतंय, ऐकतच नाही, सनाट सुटती पळत. हा लागलं का नाही आता?
दमन पडली.
दमान पडली घेते काकला आता. हा
कुठं चालले अमून?
आपण चाललोय तळ्यात, गुरं बांधली ती या आणायला नाही तर सुटलंय का नाही बघायला जावं लागतंय का नाही. मागाशीच मी तुम्हाला म्हटलं होतं, तर तुम्हाला ताईचं पोळ्याला दाखवू काय? ह्यावा ताईचं पोळ्याला तुम्हाला दाखवू काय? ह्यावा हा एवढं पोळलं या, ग बसत नाही एका जाग्याला, पळत सुटतं या. तर मित्रांनो सगळं हिरवं हिरवं झालंय बघा, हे कसलं कसलं भारी झालंय. हा
बाईक का?
रात्री खरंच लय पाऊस झालं बरं का, आणि मकासनी हे चांगलं झालं.
ती तिथं आहे की तिथं असती.
काय गुरं वय आपली गुरं तळ्यात बांधली ती वैरण ना आपल्या गुराला बाय.
हा, तुमच्या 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 आहे.
तू तुझं नाही का म्हैस, तुझी नाही का
हा हाय तिथे, तिथे मागे आहे.
गुरु तुझी नाही का?
हा,
मग कशी म्हणती या? कवाड झालंय, कळायला लागलंय आता सगळं आमचं तुमचं मोठं झालंय.
तिथं पडली मी.
होय होय, तिथं पडली दमान चालावं. तर मित्रांनो तुमच्या गावाला कुठल्या पाऊस पडला का नाही? आमच्या तर गावाला लय पडला, मायंदाळा नुसता असा दंडगच भरून असं वाहत होतं, एवढा पाऊस पडला पडला ती बरंच झालं. लय वाट बघत होती सगळी पावसाची, पिकं ही केलेली. आता म्हणलं पीक जात आहे काय की, पण नाही. ह्या एवढं खंगळून गेलंय हाय का ही, एवढं पाऊस पडलंय. वरनं तिकडं जे येत होतं पाण्याचा लोंढा ते डायरेक्ट तळ्यालाच. घरी बस म्हणलं तर बस वाटत नाही, माझा जीव घायला आणती या. बसूया का इथं जरा? आ ज्योतीपाशी बस म्हणलं तर मागं लागती या, कुठं जाईल तिकडं लागती संग.
मला माझं लागलं तुझं
वरनं पिल्याला माझ्या लागलं, सोन्याला माझ्या
दुधाला लागलं, तिथं पडली मी.
वैरण नाही गुराला, त्याचं टेन्शन. आणून बांधतो इकडं, काडी कुडी हाय खाती ती.
तिथं तुमची मोठाय, तिथं तुमची
खाली चला आता जरा दमली मी, चला जरा पळू नको, दमान चालायचं, पळवायचं नाही, पळायचं नाही. हळूहळू चालल्यावर काय होते त्याला, पळायची काय गरज आहे का एवढी? हा तर आलू बघा तळ्यात, हो म्हैस तर लागली बघून शिना वरडायला. हो का तिथं म्हैस, हा तिला पण माहित आहे मालकिनीशिवाय. हा सगळी लागली वरडायला. आली आली थांबा, होय होय, मला तुमच्याशिवाय कोण नाही, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही. आली बाया थांब, वरडू नको उग. आली आली
आली आली.
आली म्हणा मम्मी, वरडू नका, <laughs> पळू नको ग. ही कसं झाले तळ्यात, हाय का तळ्यात आली या आणि हवा हिथं आपली गुरु बांधली ती या. आपली काय आहे ती म्हणजे ज्याला वैरण नाही ती आणून शिना बांधतायच, पण हे जी बांधली ती ही ह्यांचीच रान आहे, ती रानाच्या कडेला बांधली ती. आणि आपण विचारून त्यांना बांधलंय, कारण की आपल्या रानात आता गुरं हे येत नाही ती काल पाऊस झाल्यामुळं, म्हणून हवा ह्या इकडं बांधली ती. हाय का हवा हवा तिथं काय आहे ती, इथं काय आहे, इथं काय आहे ती, इथं दोन कालवाड आहे ती, एकाला एकाच दाव्याला दोन बांधली ती. ताई आता तुला रेडी मारती या, मारू दे का आता बदलून बांधायचं तर तुम्हाला माहित आहे, एक दिवस चांगलं आणि एक दिवस काय म्हणते ते नाही तसं. नाही मारत मी आहे की चल आहे गा, नाही मारत. ही लुकरू माया संग आलं या उरावर, अजून हिला घ्यायचं, माझी माया करत असली म्हणे तिथं वय आय हाय.
हा
ह्या बा इकडं महाग आहे ती चित्र, आणि हे तळ्याचं पाणी हवा तिकडं आहे दिसतंय, तिकडं लांब आहे तळ, आज तळ्यात काय तिकडं बांधली नाही ती.
नाही तुमचं
हे रानाच्या भराव्या म्हणजे रानाचं जे बांध आहे तर बांधाच्याकडं आणि आपली बांधली ती
तुमचं हे हाय तुमचं हे हाय सगळं हाय आपल्या
सगळं आहे. बस खाली आता जरा, बस खाली, बस बस.
गावात बंद
आओ तेव्हा हे गुडघ्याला कसलं झालं हे, तेव्हा लेकराला लागलं व पोळलंय, पण एका जाग्याला बसत नाही गे. आणि डोळा पण सुजला, इकडं बघ इकडं बघ, ह्या हे डोळा पण सुजला. हे काय रात्री चावलंय, रात्री पाऊस पडल्यामुळे लाईट नव्हती, मुंगी चावली का काय चावलंय कुणास ठाऊक. सकाळ धरणं पोरं गेल्यापासून मम्मी मम्मी मम्मी, ते कामाचा कटाळ येत नाही व. ही हाय की चितार, मम्मी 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 सारखं वराडतं सारखं. तू व हो.
मम्मा ती गाडी
बांधले ती खाऊ दे की, आपण त्यांना सोडून नेऊया घरी.
नको ग, तिथं राहू दे.
का ग इथं संध्याकाळी नेऊ लागते ती बाई, इथं ठेवून काय करते?
गावात गावात खायची आहे.
गावात खाते ती गे, पण आता बदलून बांधावं लागतेली, पाणी पाजावं लागतेली.
खाऊ खाऊ दे जमन.
आपण जेवल्यावर कसं पाणी पितो सांग बर. आ आ
ती तिथं पाठी आहे.
तिथं आहे की तळ्यात जाऊन पाणी पाजायचं आता. तर मस्त वाटतंय, कोणाचं टेन्शन नाही, कोणाचं एक नाही दोन नाही.
ती
आपलं रानात आलं बसलं. आहे का कोण सांगायचं? कोण तर आहे का? दिसतंय तुम्हाला कोण?
तिथं बसलेला.
आम्ही दोघीच आहे तळ्यात. आपण कोण दोघीच आहे का नाही तळ्यात?
हा, ती तिथं पाणी आहे ना.
हा पाणी आहे आणि ते तिकडं आपलं रान आहे. पाऊस पडल्यामुळं लय म्हणजे लय असं गुडघेत घुसतं या रानं नांगरून ही टाकलेली आहे ती, त्यामुळं कुठं जाऊ नको बस काटा घुसल.
ते म्हणा ती काय
त्यामुळं मग इकडं सकाळी पारी बघा धारा काढल्या तशी इकडं आणून बांधली ती या.
खाते आहे.
आता पाणी पाजायची, बदलून अजून बांधायची गप.
कुठे कुणास ते हाते ते
आणि मग चार पाच वाजताच घेऊन जायचं.
मासे आहे.
न्यायचं ना आणायचं होत नाही हो. पोरं असली म्हणजे आणू लागते ती, नेऊ लागते ती.
ती हाय ती कुणाचं आहे कुणास
ग बस ग बाय, एकटीनं काय करायचं?
ती कुणाची ती पण.
ती लोकाची आहे ती, आपली नाही ती.
हा हा हा
आपली आहे ती काय ती गुरं? आ हा हा काय करते या?
ती मोकत आहे.
होय होय
ती मोकत आहे.
गप बस तू. तुला सकाळी कुणी मारलं सांग बर?
ती गावानं
तुला कुणी मारलं सकाळी? म्या दोन दोन माणूस तर असं हळूच हळूच असं असं केलं, लय आगाऊपणा करते, साखर सांडते, रडायला लागली. मग म्या मला मारू नको ग, मलाच वाईट वाटायला. उगच म्हणलं असं उगच केलं पिल्याला माझ्या
मला मारू नको,
ना गं, माझ्या राणीला मारत नाही ग माझ्या बाईला.
जाऊ नको.
बरं ना गं माझं पिलू ना ग बाई जात. तुझा पप्पा कसं करतो एवढे? ह्यांना पण पप्पाच म्हणते व. बस की आता, बस बस की बस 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 की आता.
नाही.
उठ चल चल.
गावात गावात
आ गावात काय गटूळ आहे का आपलं?
हा
काय आहे गावात? कुरकुर आणायला कुरकुर खावणी चपाती ही केले म्या, वांग्याच कालवून केलंय, खायचं चांगलं. तर माझे ताई कशी आहे कशी नाही कमेंट मध्ये सांगा बरं का. चितार माझं कसं आहे हाय का नाही? मित्रांना टाटा कर आपल्या, टाटा. आणि तुम्ही कालच्या व्हिडिओ मध्ये बघितलंच असेल कशी बोलते कशी नाही. तिला भांडणं जरा काय लागली आमची कुणाची, तिला लगेच कळतं.
आपली म्हातारी
तर चला मित्रांनो आता बांधती गुरं. तुमच्या संग जरा बोलली बसली, पण अशीच जर मी बसली तर ह्या गुराशनला कोण बघायचं?
तिचं नाव आहे माझी
काय जरी केलं तर ही काय माझ्या ह्याच्यातनं हटत नाही ती, मला उठून बघावं लागतंय.
मला ती सुचलंय कुणाचं तर
कुणाचं सुटलंय का करायचं आपल्याला लोकाच्यानं? आपलं आहे का ती? आपली तिकडं आहे ती, आपली आपण बांधू की. हा बांधली गुरं फिरं बघा सगळी बांधली नीट निटकी, पाणी पाजली. तुम्ही म्हणला म्हणला म्हणजे म्हणचाल कळत आहे गुरं पाणी पाजताना ही व्हिडिओ काढला नाही, कारण की एका हातात होतं लिकरू आणि एका हातात दावी. बा पाणी पाजून ही बांधली सगळी बघा बदलून शिना. अजून घरी मुलकाचं काम पडलं या, ती कोण करायचं सांगा. हिथनं जाऊन अजून ती बघावं लागतं या. गपके कुणाला बडाडती, कुणाला बोलती या. इकडं बघ माझ्याकडं, इकडं बघ. हा बाई येईल मागणं, बोलू नको. रेडी गेली ती, तिला वाटल तू बोलवती काय म्हणून येईल वरडत पळत, मग मारला आपल्याला. हो का गुरु वरडायला लागली. ह्यांच्यापाशी बसून घरचं कुणी करायचं हो. आणि ही झाडं तर बघा कसलं झाली हिरवगार. पावसाशिवाय खरंच काय नाही बघा. निसर्ग नुसतं बघण्याजोगा झाला इकडं आमच्याकडं. सो जिकडं बघल तिकडं हिरवं हिरवं झालं का नाही ताई? हा जरा चाल की बाब्या, चालू सब हळूहळू चाल. दमतोय जीव माझा पण अग, तुझा दमतोय माझा दमत नाही का? आ पळू नको, लागल अजून पडल्यावर कुठे गेला. एक एक सकाळी तर जीव किती खाल्ला माझा ह्यांनी. घरी असून मला गुरु बांधू लागितली नाही ती. सात आठ नऊ चित्राबाई एकटीनं आणून बांधली ती इथं. इथं म्हणजे रासार पाऊस असल्यामुळं गुरांना बसाय पण आलं नाही. आणि दुसरी गोष्ट पाणी असल्यामुळं लय चिखल झालता. मग म्हणलं इकडं निपळीला आणून बांधल्यावर गुरं बसतेली पण आणि काडीकुडी खातेली पण. पिंडी चारल्या, धारा काढल्या, तशी बघा इकडे घेऊन आली आणि इकडं बांधली ती. आता पाणी पाजली, बदलून बांधली. अजून परत मला बदलायला येवंच लागतंय, ध्यान ठेवावं लागतंय. घरनं सुटलं, लोकाच्यात गेलं आलं. <laughs> तिचं चालू आहे तायचा हर हर शंभू. सुटलं केलं ध्यान ठेवावं लागतंय. आणि बरं वाटतंय खरंच रानात, घरच्यापेक्षा रानात बरं वाटतंय. कारण की इथं कोण नाही, एक नाही दोन नाही. घरी गेलं की तोंडाला तोंड लागतंय, एकामेकाला वाईट वांगाळा आपण बोलतोयच. ती काय चार दिवस चांगलं आणि चार दिवस तुम्हाला तर माहीतच आहे. पळू नको बघा, लागायला अजून पडशील पडशील दमानच. अजून जेवण नाही, एक वाजत आली, पोटाला अन्न नाही. सकाळ धरणं ही कामाला एक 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 होतंय. काय करू मी तरी सांगा, होईल तेवढं करतीया, तरी पण मला बोलत्यात नीट बोलत नाही तर टुचून बोलत्यात, तू असलीस तू तसलीस म्हणत्यात. तरी पण त्यांना वाद घालून भांडून करून औ काकाला चाल की मग दमली का माया मी गुरु बांधून हे.
मम्मी
तरी पण त्यांना
पळत येते माझ्या अंगावर.
कशाला येतंय कालवाड, मी आहे की तुला, कशाला येतंय कालवाड पळत.
ती
नाही येत.
ती नांदली.
म्हैस ती म्हणती अंगावर. आणि ऊस बघा माळाला कसा आणलाय. अगं आमच्या इथे शेजारीचा आहे, आपला नाही बरं का, नाही तर म्हणचाल कविता ताई तुझा ऊस आहे का? आपला नाही, आपल्याला पाणीच नाही हो एवढं पुरतं.
ती कोण आहे तो?
कशाला ऊस नाही तर मग लावला असतं की आपण पण ऊस ही, आपल्याला तेवढं पाणी नाही. हाय ही करना ती नीटनीटकं गुरा आहे ती त्याला बघना ती, माझ्या जीवाला कार आहे.
म्याव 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 बिल्ली कच्ची म्याव म्याव बिल्ली कच्ची.
लोकाच्या काय म्हणते ती गे दोन दोन झालं असेल नाश्ता जेवण. आमचं सकाळी एक कप चहाचं पाणी पेलेलो आहे, तेवढ्यावरच आहे.
म्याव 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 म्याव
गप की अगं. आणि हे अशी घरात प्रत्येकाची असली का नाही कामाचं टेन्शन येत नाही बरं का.
म्याव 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 बिल्ली कच्ची म्याव.
आणि जरी डोक्यात काय टेन्शन असलं ह्याच्या संग बोललं की टेन्शन निघून जातं. राणी माझी लय छान आहे. हे ना माझं पिल्लू चितार माझं पळ.
गुल्लत.
अगं कसं आहे कसं झालंय सगळीकडं बघण्यासारखं झालंय. पण.